नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपले असे बरेचसे कांदा उत्पादक जे बांधव आहेत त्यांनी कमेंट करून आपल्याला विचारलं की पुन्हा कांदा बाजारभाव वाढण्याचे चान्सेस आहेत का? आणि मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ बनवून सांगितलं की जर बाजार समितीतली आवक जर शेतकऱ्यांनी मेंटेनमध्ये ठेवली, आवक जर कमी ठेवली तर पुन्हा कांदा बाजारभाव वाढण्याचे पूर्ण चान्सेस आहेत. मित्रांनो, आज हैदराबाद बाजार समितीत कांद्याला जो मित्रांनो जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे त्या चांगल्या प्रतीच्या कांद्याला तब्बल चार हजार पाचशे रुपये दर हा मिळाला आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवर बाजारभाव पाहू शकता. पण मित्रांनो, हे कांदा बाजारभाव हैदराबादला वाढण्याचे कारण काय, तर हैदराबादला कमी झालेली कांद्याची आवक. मात्र अजूनही बऱ्याचशा बाजार समितीत आवक ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे तेथील जे कांदा बाजारभाव आहेत हे मित्रांनो सध्या चार हजाराच्या खाली आलेले आहेत. बेंगलोरला मित्रांनो आज छत्तीस हजार बॅगची आवक ही दाखल झाली आणि परिणामी बेंगलोरला आज तीन हजार सातशे रुपयांच्या वर कांदा बाजारभाव गेला आहे. आता मित्रांनो, बेंगलोरला साधारण पंचवीस हजार ते तीस हजार कट्ट्यांची आवक ही दाखल होत असते. पण मित्रांनो, काही दिवसात बेंगलोरची आवक जवळपास पन्नास हजार कट्ट्याच्या वर गेली. आज मात्र थोडी कमीच झाली. पण मित्रांनो, असंच जर <clears throat> येणाऱ्या दोन तीन दिवस बेंगलोरला पण मित्रांनो आवक जर कमी दाखल झाली तर बेंगलोरचेही कांदा बाजारभाव वाढू शकतील. तसेच मित्रांनो, बऱ्याचशा जे आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांना कर्नाटकच्या कांद्याची आणि आंध्र प्रदेशच्या कांद्याची या दोन्ही कांद्याची भीती होती की जर नवीन कांदा जर आंध्र प्रदेशचा आणि कर्नाटकचा जर निघाला तर कांदा बाजारभाव पडतील आणि आपल्या हातामध्ये जे सध्या कांदा बाजारभाव चालू आहेत तीन हजार आहेत, साडेतीन हजार आहेत, हे पण कांदा बाजारभाव लागणार नाही. या भीतीने मित्रांनो आपल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी आपल्या सर्वच्या सर्व कांदा हा बाजार समितीत आणायला सुरुवात केली आणि मित्रांनो बाजारभाव पडायस सुरुवातीच झाली. आपण मित्रांनो असं करू नका. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो कांदा आहे हा सध्या निघणार नाही आहे, त्याला अजून वेळ आहे आणि तोपर्यंत कांदा बाजारभाव हे चांगले राहतील. आणि आंध्र प्रदेशचा आणि कर्नाटकचा जर कांदा निघालाही ही मित्रांनो आपला जो उन्हाळ कांदा आहे, आपला जो जुना कांदा आहे यालाच बाजारभाव राहतील. मित्रांनो, कांदा बाजारभाव भाव मागच्या काही दिवसांमध्ये चार हजार रुपयांच्या जवळपास गेलेले पाहून आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या जे आपले नवीन कांदा उत्पादक शेतकरी बांधव नवीन कांद्याचे त्यांनी मित्रांनो आपला कांदा हा मोठ्या प्रमाणात आपल्या शेतातून काढण्यास सुरुवात केली. आणि हैदराबादला मित्रांनो जो जवळपास रोज दहा ते बारा गाड्यांची आवक सुरू झाली मित्रांनो.
हैदराबादला मागच्या वेळेस करुण कर्नूलचा सुमारे बारा गाड्या कांद्याची आवकही चालू झाली होती मित्रांनो दोन दिवसापूर्वी. पण जर मित्रांनो आपण जर आज बघितलं तर आज फक्त कर्नूलच्या चार गाड्या ह्या बाजार समितीमध्ये आलेल्या आहेत. कारण मित्रांनो त्यांनाही समजलं आहे की कांद्याची आवक वाढवून काहीच फायदा होणार नाही आहे, कांद्याचे बाजारभाव पडतील आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचा मित्रांनो घाटाच हा होणार आहे. आणि मित्रांनो आज बेंगलोरला आपण जे आंध्राच्या आणि कर्नाटकच्या ज्या नवीन गाड्या आहेत यांची संख्या फक्त पाच होती. मित्रांनो दोन दिवसापूर्वी ह्या गाड्यांची जर आपण एकूण बेरीज केली बेंगलोर आणि हैदराबादच्या तर सुमारे मित्रांनो वीस ते पंचवीस गाड्या ह्या रोज आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या येत होत्या. मात्र आज याच्यात मित्रांनो कमालीची घट झाली आहे आणि आज हैदराबाद आणि बेंगलोरला दोन्ही मिळून फक्त मित्रांनो आठ ते नऊ गाड्याच हा कांदा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा दाखल झाला. मित्रांनो यामुळेच हैदराबादमध्ये आज आपल्याला कांद्यामध्ये चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळाली आणि हैदराबादला जो सुपर क्वालिटीचा कांदा आहे हा चार हजार पाचशे रुपये एवढ्या दराने मित्रांनो विकला गेला. म्हणून मित्रांनो जे हैदराबादला झालं आपल्याला तेच भारतातील बर सर्वच मित्रांनो कांदा बाजार समितीत करायचा आहे आणि सर्वच कांदा बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव हे चार हजार रुपयापर्यंत न्यायचे आहेत. आणि मित्रांनो कांदा बाजारभाव वाढतील की घटतील हे कोणाच्याच हाती नाही आहे, हे आहे फक्त आपल्या शेतकरी बांधवांच्या हाती. त्यांनी जर आपला कांदा हा योग्य नियोजन पद्धतीने जर मित्रांनो काढला तर कांद्याचे भाव वाढतील आणि त्यांनी जर मित्रांनो घाबरून आपला सर्वच कांदा जर हा मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली तर कांदा बाजारभाव हे मित्रांनो पडतील. आणि आंध्र प्रदेशचा कांदा जो आहे तो मित्रांनो आणखीनही येण्यास थोडा उशीर हा लागणार आहे, कारण मित्रांनो मागच्या काही दिवसात तिथे मित्रांनो मित्रांनो मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी पडलं, पाऊस झाला आणि आता येणाऱ्याही काही दिवसात तिकडे पाऊस पडायची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो तेथील शेतकरी आणि त्या शेतकऱ्यांनी मागील काही दिवसामध्ये कांदा काढायची मित्रांनो त्यांनी घाई केली, परिणामी त्यांच्या कांद्याला मार्केटमध्ये जो बाजारभाव चालू होता उन्हाळ कांद्याला तो बाजारभाव मिळाला नाही. उन्हाळ कांद्याला मित्रांनो मिळत होता बाजारभाव चार चार रुपयापर्यंत आणि आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा नवीन कांद्याला मिळत होते मित्रांनो तीन हजार बत्तीसशे रुपये. म्हणून आता त्यांच्याही मित्रांनो त्यांनीही तो कांदा त्याची काढणी थांबवली आहे. त्यां आता मित्रांनो तेही आपला थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा हा काढत आहेत आणि त्यांनी आपली आपली जी आता बाजार समितीमधली आवक आहे ही आता कमी केली आहे. म्हणून आता मित्रांनो आपले जे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांनीही कुठेतरी आपल्या बाजार समितीतली आवक कमी करायला पाहिजे आणि थोड्या थोड्या प्रमाणात जर कांदा विकायला सुरुवात केली तर आपल्याकडेही हैदराबादला जसा मित्रांनो चार हजार पाचशे रुपये दर आपल्याला पाहायला मिळाला, तसंच मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये आपल्याला कांदा बाजार भाव पाहायला मिळेल. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.